नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच गुरुवारी धुळ्यामध्ये नवीन राजस्थानी बच्चांची गाडी येत आहे. मित्रांनो, टोटल या गाडीमध्ये अडीचशे ते तीनशे राजस्थानी बच्चे असणार आहे. त्याच्यात पाट बोकड सगळे मिक्स असतील. आता ही जी क्वालिटी तुम्ही पाहताय मित्रांनो, ही क्वालिटी मागच्या आठवड्याला जी गाडी आली होती त्या गाडीतली क्वालिटी ही दिली गेलेली क्वालिटी क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो, हा जो माल आहे हा माल आपण कल्याणला पाठवला होता ऑनलाईन. ते दादा इथं नव्हते, त्यांनी फोनवरती सौदा केला होता, त्यांनी फोनवरती पेमेंट पण केलं होतं. नंतर दोन दिवसात त्यांनी गाडी पाठवली होती. तोपर्यंत त्यांचा माल शनिवारपर्यंत आपण सांभाळून ठेवलेला होता. तर जो माल त्यांना आपण दाखवला तोच माल त्यांच्यापर्यंत पोहोचलेला देखील आहे. कुठल्याही प्रकारे काही कशीही फसवणूक आपण त्यांची केलेली नाही आहे आणि करतही नाही आपण तशा गोष्टी. कारण मित्रांनो, राजस्थानमध्ये या काही गोष्टी घडत होत्या म्हणून आपण हा माल आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये आणतोय, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातील काही लोकांना ही अडचण येऊ नये. मित्रांनो, माल आणताना रस्त्याने देखील खूप काही प्रॉब्लेम येत असतात, चोर लोक असतात, काही असतात. त्यामुळे मित्रांनो, राजस्थान जाण्यापेक्षा तुम्हाला धुळ्यामध्ये माल घ्यायला भेटेल, त्यासाठी हा माल आपण धुळ्यामध्ये आणतोय. मालाची क्वालिटी बघा, हा टॉपचा माल आहे गाडीमधला. टोटल गाडीमध्ये अडीचशे ते तीनशे बच्चा असतं, त्याच्यामध्ये पाटबोकाड असतात. जातीचा विचार केला गेला तर मित्रांनो, शिरोईमध्ये इथं बघा तुम्हाला शिरोही, गुजरी, अजमेरी आणि कोटा या चार प्रकारचे जातीचे बोकड तुम्हाला धुळ्यामध्ये घ्यायला भेटतील. त्याचबरोबर कोटाचा माल थोडा कमी येतो आणि शिरोही, अजमेरी आणि गुजरीचा माल जास्त येतो. ह्या गाडीमध्ये जवळपास दोन महिन्यापासून तर पाच महिन्यापर्यंतच्या बच्चांची क्वालिटी असते, तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, अडीचशेमधून ओरिजिनल जे प्युअर जातीचे असतात हे तुम्हाला दीडशे पीस कसंही बघायला भेटतील, दीडशे ते दोनशे पीस, पन्नास एक थोडेफार क्रॉस असतात. जंगलचा माल असल्या कारण जसं तुम्हाला बघायला भेटतोय तो, पण दीडशे दोनशे पीस हे ओरिजिनल जातीचे असतात. जर कोणालाही घ्यायचे असेल तर उद्या गाडी येत आहे, नक्की संपर्क साधा. मित्रांनो, गाडी ही धुळे जिल्ह्यामध्ये येणार आहे, म्हणजे धुळ्यामध्येच येणार आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे मी माझा, कॉन्टॅक्ट करा. आता बघा, हे लाल डाग दिलेले आपण कल्याणवाल्यांना दिले होते, त्यांचे डाग करून ठेवलेले आहेत. फोटोज देखील आपण त्यांचे काढले होते. त्याच्यानंतर अगोदर त्यांनी आपल्याला दहा हजार रुपये इसार मारला होता सौदा झाल्यानंतर, बाकी पेमेंट त्यांनी गाडीसोबत पाठवली होती. अशा प्रकारे हा सौदा आपण त्यांचा केला होता. जर कोणाला माल घ्यायचा असेल तर आपली जी गाडी, आपली गाडी नाही येत, पण धुळ्यामधून काही गाड्या येतात. एक कल्याणला येते आणि दुसरी चाकणला येते. या पट्ट्यातील जर कोणी असेल तर तुम्ही देखील ऑनलाईन वगैरे खरेदी करू शकतात. पण माझं ऑनलाईन सांगण्यापेक्षा एकच सांगणं असतं सगळ्यांना, तुम्ही डायरेक्ट इथं या. समोर आल्यावरती मित्रांनो दोन पैसे तुम्हाला कमी करता येतात. फोनवरती पाहिजे तसा सौदा होत नाही, कारण की तुम्ही फोनवरती असतात, काही लोक इथं घेण्यासाठी आलेले असतात. ते घेण्यासाठी आल्यामुळे ते जास्त जोर लावत असतात इथं आणि फोनवरती थोडा जोर कमी लागतो. त्यापेक्षा तुम्हाला एकच सांगणं असतं, गाडी घेऊन नका यायला लागलं तर तुम्ही बाय बस नाही या, तुमची प्रायव्हेट बाईक वगैरे असेल किंवा कार असेल तिच्याने या. कारमध्ये देखील मित्रांनो जवळपास दहा बच्चे आरामात जातात, कुठलीही गाडी असली तर. आता बघा हे लोक आलेले आहेत, आता हा सौदा घडतोय, हे गावातले प्रॉपर लोक आहे आमच्या जवळपासच्या एरियामधले. तर हे कसे असतात, लगेच धरून घेतात, क्वालिटी चांगली असते ती. त्याच्यामुळे सांगतो तुम्ही देखील समोर या. आता ते दादा कल्याणचे होते, त्यांनी सांगितलं की आकाश भाऊ तुमच्यावर भरोसा आहे, तुम्ही तुमच्या हाताने व्यवस्थित बच्चे काढून द्या. तर तुम्ही जे सुरुवातीला पाहिले ना ते बच्चे त्यांना क्वालिटीचे बच्चे मी माझ्या हाताने त्यांना काढून दिले होते. ते दहा बच्चे आपण त्यांना पाठवले. त्याच्यानंतर अशा पट्ट्या बांधल्या जातात. बघा तुम्हाला पट्टीमध्ये दिसेल ही क्वालिटी वगैरे. जवळपास मित्रांनो गाडीमध्ये जी क्वालिटी ही चार हजारापासून तर साडेसातपर्यंत देखील क्वालिटी असते. जर एक दोन घेतल्यास तर ते आठ हजारप्रमाणे देखील जाते. पण पट्टी जर तुम्ही घेताय तर पट्टीमध्ये बाकी बघा तुम्हाला बघायला भेटेल, खालचा वरचा माल तुम्हाला बघायला भेटेल. ओरिजिनल जातीचे इकडचे तीन जे दिसतात तुम्हाला ते जातीतले नाही आहे, पण तिकडचे जातीतले, इकडचे जातीतले जरी नसते पण तरीही ते क्वालिटीमध्ये एक नंबर तुम्हाला बघायला भेटेल. बघा इकडचे तीन, त्याच्यानंतर तिकडे ते बघा तुम्हाला शिरोहीमध्ये बघायला भेटताय, काय अजमेरीमध्ये बघायला भेटताय. तर हा जंगलामध्ये फिरणारा माल असतो, तिथून खरेदी केलेला असतो आणि तुम्ही यांना आरामात तुम्ही बंदिस्ती करू शकता, कारण की यांना सवय लागते. हे लहान बच्चे असल्या कारणाने यांना इझिली सवय लागू शकते. गाडी ही उद्या येते, तुम्हाला घ्यायचं असेल माल तर तुम्ही नक्की संपर्क साधा, मोबाईल नंबर दिलेला आहे. घ्यायचा असेल तरच या मित्रांनो. बऱ्याच लोकांचा महिन्यापूर्वीचा असतं, महिन्यानंतर घ्यायचे काय असेल करू शकता तुम्ही कॉन्टॅक्ट. तुम्ही माहितीसाठी बिंदास आपला चॅनल आहे, माहिती तुम्हाला बिंदास भेटेल. तर तुम्हाला आपल्याकडे चार हजारापासून तर साडेसातपर्यंतच्या किमती आहेत. दोन महिन्यापासून तर पाच महिन्यापर्यंतचे बोकड आहेत. वजनाचा विचार करायला गेलं तर आठ नऊ किलोपासून तर वीस किलोपर्यंतचे बोकड तुम्हाला भेटतील. तर हे तुम्हाला संपूर्ण माहिती मी व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तरी बरेच लोक हीच माहिती विचारण्यासाठी फोन करत असतात. डायरेक्ट आता घ्यायचं असेल तर तुम्हाला बघा अशीच क्वालिटी मित्रांनो प्रत्येक गाडीला येते. आता हा माल ह्या गाडीतला नाही आहे, हा माल मागच्या गाडीतला आहे, तुम्हाला दाखवला जातोय. बाजार तिकडचा रात्रीचा असतो म्हणून ती शूटिंग करता येत नाही, पण हीच क्वालिटी अशीच क्वालिटी येते. जवळपास अडीचशे तीनशे बच्चा असतं, त्याच्यामध्ये तुम्हाला किती घ्यायचे, दहा घ्यायचे, वीस घ्यायचे, इझिली तुम्हाला घेता येते. आणि क्वालिटीमध्येच बच्चे येत असतात. जेवढे तुम्ही क्वालिटीचे बच्चे घेतले तेवढे तुमचे पैसे पुढे चालून जास्त होत असतात. म्हणून मी नेहमी सांगतो बच्चे घेताना क्वालिटीचे घ्या आणि जातीचे घ्या, जेणेकरून तुमचे पुढे पैसे वाढतील. आज जागेवरती तुमचे जर हजार पाचशे जास्त गेले चालतात, पण पुढे तेच हजार पाचशे मित्रांनो खूप वाढून येतात. तर नक्की संपर्क साधा.